हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे नागपंचमी आणि त्यासाठीच मी अशी तयार झाली आहे. कशी वाटते ही साडी मला सांगा, पहिल्यांदाच घातली आहे आणि अशी रेडी झाली आहे सिम्पलच मी, काहीच नाही मेकअप, नो मेकअप आहे, फक्त लिपस्टिक लावली आहे, बाकी काहीच नाही आणि फेअर अँड लवली लावली आहे, बस एवढंच. तर रात्री बघा मेहंदी काढली पटकन अशी, खूप लेट झालेला आणि कशी तरी काढली. नागपंचमी आहे म्हटल्यानंतर मग बाय सण आहे म्हटल्यानंतर थोडंफार येतच. तर आता सकाळी ना टिफिन वगैरे असतो, या दोघांचं स्कूल पण आहे आणि त्यामुळे मी पोळ्या नाहीत बनवल्या, संध्याकाळी म्हणते बनवायच्या. नॉर्मल जेवण आहे, सकाळी बनवलं आहे चपाती भाजीचं. सगळं काम वगैरे झालं आहे, पूजा वगैरे पण झाली आहे. आता मंदिरात चालले मी. तर येते माझ्याबरोबर इथली दीदी, तर त्यांचं तयार व्हायचं चाललं आहे, त्यामुळं मग मी थांबली आहे. माझं रेडी झालं आहे, मला भूक लागली आहे, जेवायचं आहे, पण म्हटलं आधी मंदिरातून जाऊन यावं आणि मग जेवावं. तर बराच वेळ झाला आहे, ताट पण रेडी केलं आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि मला काय एवढी परफेक्ट साडी नेसायला नाही येत, तुम्हाला मी फुल माझा लुक दाखवते, सिम्पल आहे. आणि हिरव्या बांगड्याच मला घालायच्या होत्या हातामध्ये, मग ह्या पाटल्या म्हणजे हे घातलंय मी. मला ना तुम्ही बघितलंच असेल की असं करंगळीला ना इथे लागले त्या दिवशी साफसफाई करत असताना, आणि मग ते बांगड्याच घालाय येईना झाले, ती असं टच होतंय त्याला आणि एवढं ते पाणी म्हणजे पाणी झालंय त्याच्यामध्ये, त्यामुळं ते लय दुखतंय, एवढं दुखतंय ना, त्यामुळं मग मी नाही घातल्या बांगड्या हिरव्या, नॉर्मलच आपली बांगडी घातली आहे आणि सिम्पल अशी रेडी झाली आहे. तर चला तुम्हाला दाखवते पूजा वगैरे केलेली मी सिम्पल अशी. तर इथं बघा ताट असं रेडी केलंय, फुलं आहेत, तांदूळ आहे, साखर आहे, त्याच्यानंतर ह्या लाह्या मेन असतात त्या, पाणी आहे, दूध आहे आणि इथं बेल आणि हराळी आहे. आता आमच्या इकडे ना तुम्हाला सांगते, हराळी आणि आगाडा, आगाडा आणि हराळी मेन असते, पण इथे काय आगाडा मला मिळालाच नाही, वेगळ्याच ते काहीतरी पानं पानं बांधलेली होती. तर अशी देवपूजा आजची आहे इथली. आणि इथं बघा नागोबाची अशी पूजा केलेली आहे. तर आमच्या इथं ना गावाकडं मेन काय असतं, आगाडा, हराळी, लाह्या असतात, दूध पाणी हे तर असतंच. त्यानंतर असतं म्हणजे दिंड आणि दिवशी बनवतात. तर मी पोळ्याच नाही बनवल्या सकाळी, त्यामुळं मी काय ते बनवलं नाही. बाकी लाह्या वगैरे सगळं विकत आणलं होतं. तर इथे माझा फुल लुक तुम्हाला दाखवायचा माझा प्रयत्न चालू होता, पण कुठे दाखवू काय, घरात उजेड कमी असल्यामुळं ना काय कळत नव्हतं. तर बघू शकताय पहिल्यांदाच ही साडी घातली आणि मला काय एवढी परफेक्ट नेसायला नाही येत. जशी आली तशी मी नेसली आणि त्याच्यात काटापदराची साडी आहे. काटापदराची तर मला जमतच नाही व्यवस्थित नेसाय, कशी तरी मी नेसली बघा मंदिरात जाण्यापुरते आणि अशी रेडी झाली सिम्पल. तर आमच्या इकडं ना मेन काय असतं, आगाडा, आगाडा, हाराळी, त्यानंतर लाया, दूध वगैरे तर असतंच. नैवेद्य असतो, आपण पुरणपोळ्या गावाला करतात तर तो नैवेद्य असतो. आणि मेन असतं दिंड आणि दिवशी. तर दिंड दिवशी ते बनवतात पिठाचे असं बनवतात. आता मी बनवलं नाही, नाहीतर दाखवलं असतं. तर दिंड आणि दिवशी ते एक एक देवापुढं, प्रत्येक देवापुढं ठेवावं लागतं. ते त्या आपल्या गावात जेवढं देव असतील, जेवढं आपण देवाला जातो त्यांच्या पुढं ते ठेवायचं. दिंड दिवशी ते मेन असतं, त्याच्यामध्ये पुरण भरून ते करतात. आता सातारकडची जी आहेत त्यांना माहीतच असेल, काय काहींच्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी ही असते. तर आमच्या इकडं तशी असते, दिंड दिवशी करावेच लागतं दिंड दिवशी. त्यानंतर मग हे आगाडा हराळी ते मेन असतं. आता मी काय पोळ्या केल्या नाही, त्यामुळे मी काय ते बनवलं नाही. आणि इथं तर लईच वेगळी पद्धत, प्रत्येकाकडची वेगवेगळी. जसं मला आमच्या इकडं करतात तसं मी नॉर्मल आपलं साधं केलं आहे. त्यानंतर बघा ताट मी तर तुम्हाला दाखवलेलंच, त्यामध्ये हळदी कुंकू अगरबत्ती वगैरे राहिलेलं सगळं ठेवलं आणि मंदिरात गेलो. मंदिरात छान दर्शन वगैरे घेतलं. आता इकडे काय वारुळ वगैरे नाही आहे, गावाकडे वारुळालाच पुजतात. आता इकडं मंदिरांशिवाय ऑप्शन नाही आहे, त्यामुळे मंदिरात जाऊन आले. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत 8:15 आणि मी आज बनवल्यात पोळ्या. मी म्हटलेलं ना संध्याकाळी बनवणार आहे, तर पोळ्याच लाटायच्या बाकी आहेत. एवढं गरम होतंय ना काय बोलूच नाही शकत, त्यामुळे मी साडी काढली. 6 वाजता मी साडी काढली, <coughs> नाहीतर करणार होते साडीवरच स्वयंपाक वगैरे. एवढं गरम होतंय ना, हेच होत नव्हतं. आणि काटापदराची साडी होती त्यामुळे तर जास्तच. मग काढली. आता आदिराजा आराध्या 9 वाजता येतील ट्युशनवरनं, तोपर्यंत मी पोळ्या आणि भांडी वगैरे सगळं उरकायचं आहे मला. तर चला पोळ्या करते मी, दाखवते तुम्हाला. तर हे बघा, वाटीभरच डाळ घातलेली मी, एवढं पुरण आहे इथं. मस्त पीठ ना टेचून घेतलंय बघा. इकडं मस्त कटाची आमटी उकळतीये आणि आता इथं पोळ्या लाटणार आहे मी. तर गावाला म्हणजे ना माझ्या माहेरी जसं करतात ना तसं मी करत असते, कारण सासरकडचं मला काय माहीत नाही. म्हणजे कोणत्याच सणाला मी गावाला नसते किंवा नाही का कोण नसल्यामुळं सासू वगैरे काय माहीत नाही. आता आपल्या घरात कोण मोठा असल्यावर कळतं, तरी पण नाही तिकडं गावाला पण नाही. मी इकडं मुंबईत असल्यामुळं काय माहीतच नाही गावाला कसं करतात काय सासरी. मग माहेरी जसं करतात ना तसंच मी प्रत्येक सण करत असते. तर आमच्या तिकडं ना आज देवळातून बायका आल्यानंतर उपवास वगैरे सोडतात, भावाचा जो उपवास असतो तो. आणि त्यानंतर मग सगळ्या बायका एकत्र जमतात, मुली वगैरे खूप मस्त मस्त नटतात साड्या वगैरे घालून आणि मग फुगड्या खेळायच्या, फेर वगैरे धरायचं, गाणी म्हणायची, असं असायचं. आता आम्ही जेव्हा होतो तेव्हा होतं, आता काय माहीत खेळतात का नाही, कारण आता सध्या म्हणजे नसतील एवढे खेळत. पूर्वी सगळ्या म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यातल्या म्हणजे भावकीतल्या किंवा ह्याच्यातल्या एकत्र जमायच्या आणि प्रत्येकाच्या म्हणजे काय म्हणतो आपण कोपऱ्या कोपऱ्यावर ना फेर धरलेलाच असायचा बायकांनी, मुलींचं फुगड्या वगैरे खेळायचं अगदी संध्याकाळपर्यंत मग तेच चालायचं, लय मज्जा यायची. पण आता कसं ना, आता एवढं कोण खेळत नाही. आणि तेव्हा मग मैत्रिणी मैत्रिणींचा आमचा सगळ्यांचा ग्रुप असायचा, मग मंदिराकडे जायचं, साड्या वगैरे नेसून लय छान म्हणजे मज्जा यायची. पण आता काय नाही, आता खेळतात का नाही ते पण नाही माहिती, पण खेळायची तेव्हा भारी वाटायचं, ते आठवण लक्षात राहतेच ना. तर लय उशिरा म्हणजे मी जवळजवळ 6:30च्या नंतर डाळ वगैरे घातली आणि तिथून पुढं स्वयंपाकाला लागले. आराध्या स्कूलवरून आल्यानंतर त्यांचा नाश्ता पाणी झाला आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. पण लवकर माझा पोळ्यांचा स्वयंपाक रात्री उरकला आणि छान झालेला. आता मी जशा आमच्या इकडं बनवतात माझ्या माहेरी तशाच पोळ्या बनवते, इकडच्यासारख्या नाही बनवत हळद टाकून, म्हणजे त्या पिवळ्या मला नाहीत आवडत. तर पुरणामध्ये थोडीशी हळद आमच्या इकडं टाकतात आणि इकडं कसं असतं सासरी पिठामध्येच हळद टाकतात, ते पिवळ्या कलरचं पीठच बनवतात. प्रत्येकाच्या इकडची पद्धत वेगवेगळी असते. आणि मी मैदा अजिबात वापरत नाही आता पोळ्यांमध्ये, फक्त गव्हाच्या पीठच म्हणजे मळते, पाण्यामध्ये भिजत घालते, नंतर मग ते वरुट्यानं असं टेचायचं. खूप छान पोळ्या मऊ एकदम होतात. तर आत्ता आता मला चांगल्या पोळ्या जरा जमायला लागलेत. व्हिडिओच्या नादात बघा पोळी उलटी करताना तव्याच्या बाहेरच गेली, कारण एका हातात मोबाईल पकडलेला त्यामुळं. तर 5-6 पोळ्या आमच्या चौघांना बस होतात. 5-6 पोळ्या केल्या आणि नैवेद्य पण केला लास्टला देवासाठी. नंतर नैवेद्य वगैरे भरून नैवेद्य दाखवला देवाला आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे जेवलो. तर असा आजचा छोटासा ब्लॉग होता नागपंचमीचा. कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या इकडे कशी नागपंचमी असते, अशीच असते का, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा. बाय.